Maharashtra Crime, खबर ताजी, विश्वासाची.
मद्य वाहनासह नऊ लाख बहात्तर हजाराचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभागीय भरारी पथकाची कारवाई. राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभागीय भरारी पथकाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यात माझगाव परिसरात मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत गोवा बनावटीच्या विदेशी मद्याचा साठा आणि वाहन असा एकूण नऊ लाख बहात्तर हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाईत एम एच सेहेचाळीस पी पंचाहत्तरशे बावन्न या क्रमांकाच्या होंडा सिटी कारची तपासणी केली असता त्यात गोवा बनावटीच्या विदेशी मद्याचे चाळीस बॉक्स आढळून आले. या प्रकरणी बेळगाव येथील रहिवासी सचिन लक्ष्मण पाटील, वय वीस वर्ष, याला ताब्यात घेण्यात आले आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे आणि विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर यांच्या आदेशानुसार ही मोहीम राबवण्यात आली. ही कारवाई कोल्हापूर विभागीय भरारी पथकाचे निरीक्षक किरण पवार यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या पथकात दुय्यम निरीक्षक वाय एन फटांगरे, राजेश पाटील, शांताराम डोईफोडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक सुरेश भंडारे तसेच कॉन्स्टेबल सुहास शिरतोडे, राजेंद्र कोळी, योगेश शेलार व राहुल कुटे यांचा समावेश होता. राज्य उत्पादन शुल्क विभागाने स्पष्ट केले आहे की अवैध मद्य तस्करी विरोधात यापुढेही अशीच सातत्यपूर्ण आणि कठोर कारवाई सुरू राहील.